या पाच राशी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येतात. आपल्याकडे तोंडात सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेली व्यक्ती म्हणजे गर्भश्रीमंत व्यक्ती किंवा श्रीमंत घरात जन्मलेली व्यक्ती असे मानले जाते. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार त्याचा अर्थ थोडासा वेगळा आहे. ज्योतिषशास्त्रात काही राशी अशा आहेत की त्या राशीच्या व्यक्तींनी ज्या गोष्टीला हात लावला ती गोष्ट ते पूर्ण करतातच. आलेल्या संधीचे ते सोने करतात. संधीचा पुरेपूर वापर करून तिचा हे यांना चांगले समजते. अशा सतत प्रयत्न करणाऱ्या, कधीही हार न मानणाऱ्या, मेहनत कष्ट करणाऱ्या आणि त्याद्वारे प्रचंड संपत्ती, पैसा मिळवणाऱ्या आणि जीवनात यशस्वी होणाऱ्या या पाच राशी आहेत. पहिली राशी आहे सिंह राशी. ही राशी नेतृत्व करणारी राशी आहे. या राशीच्या व्यक्ती अनेक व्यवसाय करतात आणि त्यातून अमाप पैसा कमावतात. त्यामुळे त्यांना मान सन्मान तर मिळतोच, त्यांना चैनीच्या वस्तूंची खूप आवड असते. यासाठी हे किती मेहनत करायला तयार असतात आणि या मेहनतीच्या जोरावर मान सन्मान आणि संपत्ती मिळवतात. दुसरी राशी आहे वृश्चिक राशी. या राशीला ऐश्वर्याचे आयुष्य जगण्याची आवड असते. या राशीला स्वप्नही श्रीमंत होण्याचीच पडतात, परंतु ही स्वप्न खरी करण्यासाठी ही राशी वाटेल तेवढे कष्ट करायला तयार असते. आपल्याप्रमाणे आपल्या कुटुंबालाही चांगले आयुष्य जगता यावे यासाठी यांची खूप धडपड चालू असते. यांच्या प्रगतीच्या मार्गात आलेल्या अडचणींना या व्यक्ती कोणत्या ना कोणत्या प्रकारे दूर करतातच आणि अमाप संपत्ती, पैसा स्वतःसाठी आणि कुटुंबासाठीही कमावतात. वृषभ राशी. या राशीच्या व्यक्ती स्वतःचा मार्ग स्वतःच निवडतात. इतरांच्या असूनही ते स्वतःची प्रगती स्वतः करतात. तरुणपणात या व्यक्ती खूप मेहनत करतात. या राशीच्या व्यक्ती जन्मतःच सोन्याचा चमचा जरी घेऊन आल्या नाहीत तरी पुढील आयुष्यात त्यांच्या स्वकष्टाने खूप यशस्वी होतात व संपत्तीही कमावतात. पुढील राशी आहे कर्क राशी. या राशीला वारसा हक्काने संपत्ती मिळण्याची शक्यता असते. तसेच ही राशी स्वतः खूप मेहनती असते. खूप कमी वयात हे पैसे कमावतात. ज्या कामात हे हात घालतात ते काम यशस्वी करतातच. पैशाच्या बाबतीत हे खूप नशीबवान असतात. त्यांच्याकडे पैशाची कमतरता कधीच भासत नाही. जीवनात यांना अडचणी आल्या तरी ते त्या अडचणींवर यशस्वीपणे मात करतात आणि पैसा कमावतात.
मकर राशी. या राशीच्या व्यक्ती अत्यंत जिद्दी व मेहनती असतात. कोणतेही काम हाती घेतल्यावर ते पूर्ण केल्याशिवाय ते शांत बसत नाही. त्यांच्या या मेहनतीचे फळ त्यांना मिळते. मकर राशीचा राशीस्वामी शनी आहे, त्यामुळे शनी महाराजांची शिस्त, धैर्य आणि कठोरता हे गुण या राशीच्या लोकांकडे असतात. यांच्या बळावरच यांना हवे असलेले सुख, समृद्धी, आर्थिक संपन्नता हे मिळवतातच. अशा प्रकारे आपली आर्थिक स्थिती चांगली असो किंवा नसो, पण मिळालेल्या संधीचे सोने करणे हे मात्र आपल्या हातात असते. अशा वेळी या पाच राशी त्या संधीचे सोने करतात आणि यश आपल्याकडे खेचून आणतात. यांच्यासारखे नशीबवान हेच असतात. तुम्ही या गोष्टीचा अनुभव कधी घेतला आहे का? तुमची राशी कोणती आहे? कमेंट करून नक्की सांगा.